Hello friends, the Ayurvedic Mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण अष्टांग हृदयामध्ये लास्ट लेक्चरमध्ये आपण रोगानुत्पादनी अध्याय आणि आणि आपण अन्न द्रव्य द्रव्य जीविती अध्याय म्हणजे चौथा अध्याय आणि पाचवा अध्याय बघितला. त्याच्यातले इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण बघितले. चौथ्या अध्यायातलं आपण इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये धारणी वेग अधारणी वेग बघितला. नंतर पाचव्या याच्यामध्ये आपण घृताचे गुणधर्म बघितले, तिळाचे गुणधर्म बघितले. ठीक आहे. नंतर इथे नंतर इथे आपला सहावा अध्याय अन्न स्वरूप विज्ञानी अध्याय. अन्न स्वरूप विज्ञानी अध्याय याच्यामध्ये कृतान्न वर्ग हा किंवा पक्वान्न वर्ग हा इम्पॉर्टंट हा इम्पॉर्टंट एस ए क्यू किंवा एल ए क्यूसाठी पण आपल्याला विचारू शकतात. ठीक आहे. चान्सेस जास्त आहेत की आपल्याला हे एस ए क्यूसाठी विचारतील. ठीक आहे. तर याच्यातलं आपल्याला हा कृतान्न वर्ग तुम्हाला कुठे येते, तुम्हाला परि टिप्पणी करतासाठी पण येऊ शकते. कशात, आपल्या याच्यातमध्ये संस्कृतच्या पेपर टूमध्ये जे हे येतं परिभाषा आहेत ना, त्या परिभाषामध्ये हे कृ परिभाषावर आपल्याला टिप्पणी येतात, तर तिच्यात पण आपल्याला कृतान्न वर्ग आहे. तर म्हणून हे आपल्याला करायचं म्हणजे करायचंच आहे. कृतान्न वर्ग म्हणजे काय, मंड, पेया, विलेपी, ओदन हे यथापूर्वक्रमाने लघु येतं. म्हणजे मंडपेक्षा पेय, पेयपेक्षा विलेपी, विलेपीपेक्षा ओदन हे काय, म्हणजेच ओदनापेक्षा काय, ओदनापेक्षा विलेपी जास्त लघु आहे आणि विलेपीपेक्षा पेया जास्त लघु आहे आणि पेयापेक्षा मंड जास्त लघु आहे. ठीक आहे. म्हणून काय मंड, पेया, विलेपी या तिघांना काय म्हणतात, यवागू असे म्हणतात. यवागू असे म्हणतात. आपल्याला यवागू यवागूवर आपल्याला क्वेश्चन आलेला आहे. यवागू यवागूवर आपल्याला एस ए क्यू आलेला आहे. एस ए क्यू आपल्याला हा विचारलेला आहे यवागूवर. ठीक आहे. या तिघांमध्ये आणना आणणारा या तिघांमध्ये आणणारा महत्त्वाचा भेद हा असा आहे की घन पदार्थांचे न्यून अधिक प्रमाणानुसार न्यून अधिक प्रमाणानुसार यांचे प्रकार दिसून येतात. काय येतात, न्यून अधिक प्रमाणानुसार याचे प्रकार दिसून येतात. काय येतात, याचे प्रकार दिसून येतात. पहिलं येते मंड. मंड काय, मंड यास पेज म्हणतात. मेन मंड याला काय म्हणतात, पेज म्हणतात. पेज यात भाताची शीते मुळीच नसतात. पेजमध्ये भाताची शीते मुळीच नसतात. तांदूळात भरपूर पाणी घालून तो भात शिजविल्यावर त्यातील पाणी काढ काढतात, त्याला मंड, पेज किंवा कढण असे म्हणतात. काय आहे यवागूचे आपण हे बघत आहे, प्रकार बघत आहे. ठीक आहे. नंतर इथे पेया, पेया सेकंड येते. हिच्यात काय असते, हिच्यात मंडाला काय म्हणतात, पेज म्हणतात. पेज यात काय राहते, भाताची शीते मुळीच नसतात. तांदूळात काय राहते, भरपूर पाणी घालून भात शिजवल्यावर त्यातील पाणी काढतात, त्याला काय म्हणतात, जे पाणी काढतात त्याला काय म्हणतात, मंड, पेज किंवा कढण म्हणतात. ठीक आहे. नंतर इथे पेया, पेया मंड सर्वात लघु आहे. मंडपेक्षा सर्वात विलेपीपेक्षा ओदनपेक्षा विलेपी, विलेपीपेक्षा पेया, पेयापेक्षा मंड. म्हणजे मंड सर्वात लघु आहे, त्याच्यानंतर पेया, नंतर विलेपी, नंतर ओदन लघु लघु गुणात्मक आहे. नंतर इथे पेया, पेया काय, यात वरील मंडाप्रमाणेच पेज तयार करून त्यात थोडेसे घृत व लवण टाकून लवण टाकून परंतु यात काय असते, थोडी भाताची शीते असतात. मंडापेक्षा हे थोडे घन स्वरूपाचे राहते. हे काय राहते, याच्यात भाताचे शीते राहतात.
मंडामध्ये मुळीच भाताचे शिते नसतात. पेयामध्ये काय राहते, यात वरील सर्व मंडाप्रमाणे स्पेस तयार करून, म्हणजे आपण त्याच्यात भात भरपूर पाणी घालून आपण भात शिजवल्यावर त्यातले पाणी काढून आपण काय करायचं, त्यात थोडंसं घृत टाकायचं, लवण टाकायचं. परंतु यात काय राहते, यात थोडीशी भाताची शिते असतात, म्हणून काय मंडापेक्षा हे थोडे घन स्वरूपात असते. ठीक आहे. नंतर इथे विलेपी, नंतर काय ते विलेपी. विलेपी काय, वरील पद्धतीनेच मंड पे पेयाप्रमाणे पेया पेयाप्रमाणे तयार करायचं, परंतु यात अन्नाचे शिते अधिक असतात. यात जे भात आहे त्याचे शिते जास्त राहतात याच्यापेक्षा, कशापेक्षा, पेयापेक्षा. नंतर इथे तसेच यात भरपूर घृत व लवण घालून तयार करतात. याच्यात घृत आणि लवणचे पण स मात्रा जास्त राहते, पेयापेक्षा अधिक घन स्वरूपात असते. हे त्याच्यापेक्षा पण अधिक घन स्वरूपात असते. लापशी म्हणजे खीरप्रमाणे तयार करतात. हे कसं लापशी किंवा खीर राहते ना, त्याच्याप्रमाणे तयार करतात. विलेपीमध्ये शीताचा भाग अधिक असतो, याच्यामध्ये शीताचा भाग अधिक असतो. ठीक आहे, बेटा. नंतर नेक्स्ट टॉपिक आहे ओदन. नंतर इथे चौथा प्रकार काय ते ओदन. ओदन म्हणजे काय, तांदूळात पाणी टाकून शिजवलेला घन किंवा घट्ट पदार्थ किंवा भात होय. ओदन म्हणजे भात. ठीक आहे. मंड, मंडाचे पे मंड किंवा पेजाचे गुण काय, तर वातानु वातानुलोमन करणं कर्म करणारे. हे काय राहते, वातानुलोमनची कर्म करतात. पथ्यकारक आहे तृष्णा, ग्लानी, शेष दोषनाश, वमनादी शोधनानंतर शिल्लक राहिलेले दोषनाशक, पाचक, धातुसाम्यकर, स्रोतसांमध्ये मार्दवता उत्पन्न करणे, स्वेदकारक, जाठराग्नी प्रदीप्त करणारी आरोग्य स्थापक आहे. काय मंडाची ही गुणधर्म येतं. ठीक आहे. नंतर इथे पेयाचे गुण. पेयाचे गुण काय, पेया ही क्षुधा, तृष्णा, ग्लानी, दौर्बल्य, उदररोग, ज्वरनाशक असून मलाचे अनुलोमन करते. हे सर्व असून काय करते, मनाचे मलाचे अनुलोमन करते. तसेच पथ्यकारक असून दीपन पाचन कर्म करणारी आहे. कोण, पेय. पेयाचे गुण काय, तर पेय क्षुधा, तृष्णा, ग्लानी, दौर्बल्य, उदररोग आणि ज्वरनाशक असून मलाचे काय करते, अनुलोमन करते. तसेच पथ्यकारक असून ती काय करते, दीपन पाचन आणि दीपन आणि पाचन कर्म करते. नंतर इथे विलेपीचे गुण. नंतर इथे विलेपीचे गुण. विलेपी काय, विलेपी म्हणजे लापशी. ही ग्राही, हृदयास हितकर, हृदयास हितकर, तृष्णानाशक, दीपनीय व पथ्यकर आहे. तसेच व्रणरोग, नेत्ररोग तसेच वमनादी पंचकर्माने शुद्धी झाल्यानंतर उत्पन्न झालेल्या दौर्बल्यात आणि स्नेहपान करणाऱ्या व्यक्ती स्नेहपान करणाऱ्या व्यक्तीत हितकर असते. ठीक आहे. नंतर इथे ओदन. ओदनचे काय गुण येतं, सुव्यवस्थित धुतलेल्या तांदळाचा शिजल्यावर अतिरिक्त पेज काढलेला, चांगला उष्णतेवर व्यवस्थित शिजवलेला भात पचायला हलका असतो. चित्रकादी औषधांच्या काढ्यात शिजवलेला भात किंवा भाजलेल्या भा तांदळाचा भात सो याला काय सोजी म्हणतात, सुद्धा अधिकच लघु असतो. व्यवस्थित तांदूळ न धुता किंवा दूध, मांस मांस रसामध्ये शिजवलेला भात आणि वरील वि विधी विपरीत केलेला असेल तर तो नक्कीच काय असते, गुरु म्हणजे पचायला जड असतो. ठीक आहे. हे आपण हे आपण काय बघितलं, आपण बघितलं कृतान्न वर्ग किंवा पक्वान्न वर्ग किंवा याला यवागू म्हणून पण आपल्याला येऊ शकतो. यवागू म्हणून आपल्याला एस क्यू आपल्याला विंटर तेवीसमध्ये विचारलेला आहे, विंटर तेवीसमध्ये आलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण तर हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. नंतर आता आपण नेक्स्ट अध्याय बघू, आपला सातवा अध्याय. सातवा अध्याय काय? अन्नरक्षा अध्याय. पहिला अध्याय कोणता? पहिला अध्याय होता आयुष्कामी अध्याय. नंतर आपण बघितला दिनचर्या अध्याय. आपल्याला सो सोबत सोबत आपल्याला अध्यायाचे नावं पण माहीत पाहिजे. ठीक आहे, तर पहिला आपण तर आपण पहिला कोणता अध्याय बघितला? पहिला बघितला आपण आयुष्कामी अध्याय. आयुष्कामी अध्याय. ठीक आहे, आपल्याला प्रत्येक अध्यायाबद्दल थोडी थोडी माहिती असली पाहिजे. आयुष्कामी अध्याय काय, याच्यात आपण बघितलं होतं आयु कामय मानेन धर्मार्थ सुख साधनम आयुर्वेद उपदेशेषु विधेय परमादर, हे सर्व हे याच्यात बघितलं होतं आयुष्कामी अध्याय. नंतर इथे सेकंड इथे आपला दिनचर्या अध्याय. दिनचर्यामध्ये आपले सकाळ सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्व माहिती सांगितलेली आहे. नंतर तिसरा येते ऋतुचर्या अध्याय. याच्यामध्ये ऋतुचर्याबद्दल आणि ऋतुसं ऋतुसंधीबद्दल आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. नंतर चौथा अध्याय काय येते? चौथा अध्याय येते रोगानुत्पादनीय अध्याय. रोगानुत्पादनीय रोगानुत्पादनीय अध्याय रोगानुत्पादनीय अध्याय हा चौथ्या नंबरचा अध्याय. पाचवा कोणता होता? द्रवद्रव्य द्रवद्रव्य विज्ञानीय. कोणता होता? द्रवद्रव्य विज्ञानीय अध्याय. नंतर सहावा अध्याय काय? सहावा अध्याय आपण पाहिला अन्नस्वरूप विज्ञानी अध्याय. अन्नस्वरूप अन्नस्वरूप विज्ञानीय अध्याय अन्नस्वरूप विज्ञानीय अध्याय. आणि आता आपण सातवा अध्याय बघणार. सातवा अध्याय काय बघणार आहोत आपण? अन्नरक्षा अध्याय. कोणता? अन्नरक्षा अध्याय. कमस कम आपल्याला नावं तरी माहीत पाहिजे, अन्नरक्षा अध्याय. ठीक आहे, आता आपण सातवा अध्याय बघू. याच्यात आपण काय बघितलं? यात आपण भरपूर गोष्टी बघितल्या आयुष्कामी अध्यायामध्ये. याच्यात दिनचर्या बघितली, यात आपण यात आपण दिनचर्या बघितली. यात नंतर ऋतुचर्यामध्ये आपण सहा ऋतू बघितले. लोकांना उत्पादनीय अध्यायामध्ये धारणी अधारणी वेग बघितले. द्रवद्रव्य विज्ञानी अध्यायामध्ये आपण तिळाचे गुणधर्म, घृताचे गुणधर्म बघितले. अन्नस्वरूपी अध्यायामध्ये आपण कृतान्न वर्ग बघितला. ठीक आहे, यालाच यवागू पण म्हणतात, पक्वान्न वर्ग पण म्हणतात. ठीक आहे, नंतर येते अन्नरक्षा अध्याय. आता त्यात आपण काय बघणार आहोत? सविष सविष आहाराची परीक्षा, विरुद्ध आहार आणि त्रयोपस्तंभ. ठीक आहे, आता हे आपला आहे सातवा अध्याय. सातवा अध्याय काय? अन्नरक्षा अध्याय. त्याच्यात काय आहे? सविष अन्न सविष व्यंजन किंवा आहाराची परीक्षा, सविष अन्न परीक्षा, याला सविष अन्न परीक्षा पण म्हणतात. तर काय, विषाचा विषाचा प्रयोग झालेला आहार्य द्रव्य, भाजी, फळ, फुले, पाने इत्यादी लवकर शुष्क होतात. ते ज्या पाण्यात शिजवलेले जातात त्या त्याचा श्याम किंवा काळा वर्ण असतो. त्याचा काय असतो? श्याम किंवा काळा वर्ण असतो. त्यामध्ये दिसणारे प्रतिबिंब छाया मोठे लहान अशा विकृत स्वरूपाचे असते. अशा प्रकारचा विषारी आहार हा फेसाळ, उभ्या रेषा, सीमंत म्हणजे भोवटे, युक्त तंतुयुक्त व त्यात काय असतो, त्यात बुडबुडे त्यात बुडबुडे उत्पन्न होतात व त्याला काय त्याला भेगा पडतात. हे काय सविष अन्नाचे हे येतं लक्षण येतं. ही कसं दिसते? रोग राग म्हणजे काय लोणचे, खांड म्हणजे मोरांबे, नंतर ते भाज्या व मांस इत्यादीचा द्रव्यांश व घनांश वेगळा होतो व त्याची चव चव बदलते. हे काय हे ते विरस होतात. नंतर इथे हिरवी कच्चे फळे लवकर पिकतात, हिरवी कच्चे फळे लवकर पिकतात, पिकलेली फळे लवकर सडतात, ओल्या व ताज्या ओल्या व ताज्या भाज्या लवकर लवकर कोमेजून जातात व आणि व सुकतात आणि वाळलेल्या भाज्यांचा भाज्यांच्या द्रव्यांचा वर्ण बदलतो. ठीक आहे. वस्त्रावर मळकट डाग पडतात किंवा वस्त्र वस्त्राचे डागे तंतू तुटून पडतात किंवा विस्कटतात. मृण्मय पात्र म्हणजे मातीपासून तयार केलेले पात्र वस्तूचे चमक व तेज वाढते. ठीक आहे दादा, हे सर्व काय आधीच्या काळात काय होतं, आधीच्या काळात नाही का म्हणजे जेवणामध्ये नाही का विष वगैरे कालवून नाही का राजा वगैरेला मारायची, हे सर्व नाही का गोष्टी लय चालायच्या. तर त्यामुळे नाही का आपल्याला की बा अन्नामध्ये विष आहे का नाही याच्या आपल्याला काही परीक्षा सांगितलेल्या येतात. ठीक आहे, किंवा आहारी द्रव्य काय हे सर्व सांगतात किंवा प फ भाजी फळे पाणी शुष्क शुष्क होतात, पाण्यात शिजवलेले त्याचे वर्ण काळा होतो, त्यामध्ये दिसणारे प्रतिबिंब विकृत प्रमाणात दिसतात. विषारी आहार काय होते, फेसा असतो, उभा रेषा असतो, सीमंत भोवटेयुक्त राहतो, तंतुयुक्त व तंतुयुक्त व त्यात काय असतात बुडबुडे उत्पन्न होतात, त्याला काय होतात भेगा पडतात. नंतर राग, लोणचे, खांडव, मोरांबे, मांस इत्यादीचा द्रवांश घना द्रवांश आणि घनांश काय होतं वेगवेगळा होतो. ठीक आहे, त्याची चव बदलते, हे ते विरस होतात. हिरवी कच्चे फळे लवकर पिकतात, पिकलेली फळे लवकर सडतात, ओल्या व ताज्या भाज्या लवकर हे होतात, कोमेजून जातात, सुकतात, वाळलेल्या भाज्यांचा द्रवाचा वर्ण येतो, वस्त्रावर मळकट डाग पडतात किंवा वस्त्राचे धागे व तंतू तुटून पडतात किंवा विस्कटतात. मृण्मय पात्र म्हणजे मातीपासून तयार केलेले पात्र वस्तूचे चमक व तेज वाढते. तर हे सर्व काय हे सविष अन्नाची परीक्षा आहे, सविष अन्नाची परीक्षा आहे. नंतर येते विरुद्ध आहार. विरुद्ध आहार याची व्याख्या काय, विरुद्ध आहार आपल्याला इम्पॉर्टंट आहे, विचारला जातो, आपल्याला येते. ठीक आहे, आपल्याला याच्यात पण येतो, ह्या संस्कृतमध्ये पण आपल्याला परिभाषेमध्ये विचारला जातो. नंतर व्याख्या काय, जे आहारी आहारी द्रव्य जे आहारी द्रव्य अन्न किंवा पदार्थ शरीरातील दोषांना उत्क्लेशित करतात परंतु दोषांना बाहेर काढून टाकत नाही अशा नाहीत, त्यांना काय म्हणतात, विरुद्ध आहार असे म्हणतात. काय, जे आहारी द्रव्य आहार्य द्रव्य अन्न किंवा पदार्थ शरीरातील दोषांना उत्क्लेशित करतात परंतु परंतु दोषांना बाहेर काढून टाकत नाहीत अशा त्यांना काय म्हणतात, त्यांना विरुद्ध आहार असे म्हणतात. विरुद्ध आहाराचे परिणामसुद्धा विषाप्रमाणेच घातक असतात, त्याचे याचे परिणामसुद्धा विषाप्रमाणेच घातक असतात. हा सद्य प्राणहर आणि गरविषाप्रमाणे कालांतराने कालांतराने विषा विषाची विकार सदृश लक्षणे उत्पन्न करून मार मारक ठरतो. म्हणजे विरुद्ध आहार काय करते, विषाप्रमाणेच घातक असते, पण हा काय सद्य प्राणहर आणि गर विषाप्रमाणे काय करतो, कालांतराने विषाची म्हणजे स्लो पॉयझन टाईप काम करते. नंतर विकार नंतर ते नाही का विषाची जी लक्षणे दिसतात ती नंतर उत्पन्न होतात आणि नंतर ते आपल्याला शरीराला हानिकारक ठरतो, मारक ठरतो. उडीद, मध, दूध, अंकुरित धान्य, मुळा व गूळ इत्यादी द्रव्यासोबत अनुप मा प्राण्यांचे मांस सेवन करू नये. काय? उडीद, मध, दूध, अंकुरित धान्य, मुळा, गूळ इत्यादी द्रव्यासोबत अनुप प्राण्यांचे मांस अनुप प्राण्यांचे मांस सेवन करू नये. ठीक आहे, हा विरुद्ध आहार होतो. आम्लरसात्मक सर्व फळे दुधासोबत सेवन करणे विरुद्ध गुणात्मक आहे. जी पण अम्लरसात्मक फळे असतात, अम्ल अम्लरसात्मक फळे दुधासोबत सेवन करणे काय राहते? विरुद्ध गुणात्मक राहते. हरितक म्हणजे काय? कोथिंबीर, लसूण, हिरवा लसूण, पलांडूक म्हणजे हिरवा कांदा, तसेच शाक वर्गातील सर्व भाज्या शाक वर्गातील सर्व भाज्या, मुळा इत्यादीला इत्यादीला हरितक म्हणतात. इत्यादीला काय म्हणतात? हरितक. यापैकी कोणताही पदार्थ सेवन केल्यावर दुधाचे सेवन करू नये. ह्या कोणत्याही पदार्थाचं जर का सेवन केलं तर दुधाचे सेवन करू नये. मध, घृत, वसा, तेल व जल या पाच द्रव्यांपैकी कोणत्याही दोघांचा, तिघांचा किंवा चौघांचा किंवा सर्वांचा समान मात्रेत एकत्र एकत्रित सेवन करणे हा हे परस्पर विरुद्ध आहे, ते सेवन करू नये. म्हणजे मध, घृत, वसा, तेल व जल या पाच द्रव्यापैकी कोणती दोन असो, तीन असो, चार असो किंवा सर्व असो, समान मात्रेत एकच सोबत नाही का सेवन करायचं नाही, ते विरुद्ध असतात, ते आपण सेवन नाही करायला पाहिजे. जर का आपण केलं त्याची याची चिकित्सा काय? जर का आपण समजा चुकून केलं झालं, त्याची चिकित्सा काय? उत्क्लेशित झालेल्या दोषांना बाहेर काढणे म्हणजे शोधन होय. उत्क्लेशित जे जे उत्क्लेशित झालेले दोष आहे त्यांना बाहेर काढणे म्हणजे शोधन होय. शरीरातच व वस्थान स्वस्थानात दोष असताना विरुद्ध गुणात्मक आहार विहार व औषधाची योजना करणे म्हणजे म्हणजे काय होते? शमन करणे होय. त्यापेक्षा विरुद्ध आहार सेवनापूर्वीच त्याचा विरुद्ध गुणात्मक द्रव्यांचा शरीरावर अभिसंस्कार केल्याने व्याधीचे उपद्रव जाणवत नाही, म्हणजेच विरुद्ध आहाराचे विकार व लक्षणे प्रकटच होत नाहीत. ठीक आहे, ही झाली त्याची चिकित्सा. आधी काय बघितलं आपण? आधी बघितलं सविष अन्न परीक्षा, ते काय कसं बघितलं. नंतर आपण बघितलं विरुद्ध अन्न आहार कशासोबत काय खाऊ नये. नंतर ते हे सर्व एस सी क्यूचे टॉपिक येतं. नंतर येते त्रयोस्तंभ. त्रयोस्तंभ त्रयोस्तंभ हे कशानुसार येतं? वाग्भटानुसार सांगितलं येतं, वाग्भटानुसार. ठीक आहे. अन्न अन्नपासन अन्नपान सेवा म्हणजे आहार, शयन म्हणजे स्वप्न किंवा निद्रा, अब्रह्मचर्य या तीन स्तंभाचे युक्तिपूर्वक सेवन केल्याने शरीराचे शरीराचे धारण होऊन दीर्घायुष्य प्राप्त होते. म्हणून या तिघांना काय म्हणलेले आहे? त्रयोस्तंभ म्हणतात. ज्याप्रमाणे घराघरी खांबाची आवश्यकता असते त्याचप्रमाणे दीर्घ आयुष्यासाठी आहार, निद्रा आणि अब्रह्मचर्य या तिघांची आवश्यकता असते. ठीक आहे. आहार, निद्रा, अब्रह्मचर्य. बहुतेक चरक चरक चरकाचार्यांनी अब्रह्मचर्य नाही, त्यांनी ब्रह्मचर्य मानलेले तर. ठीक आहे, तर ते आपण बघून घेऊ काय आहे ते तिथं. नंतर ते आहार. आहार काय? आहाराचे वर्णन या अगोदर मा मागे आपण द्रवद्रव्य विचारत आपण केलेलं आहे आहार काय. ठीक आहे. नंतर येते <clears throat> नंतर येते द्रवद्रव्य विज्ञानी अध्याय आणि अन्नस्वरूप विज्ञानी अध्यायात आपण केलेले आहे. नंतर या जीवना हा जीवनाचा काय आधारभूत प्रथम उपस्तंभ आहे. आहारबद्दल आपण तुम्ही थोडी माहिती सांगू शकता. हे नाही लिहायचं की बाई आधी वर्णन केलेले, आपण आहाराबद्दल थोडी माहिती सांगायची. ठीक आहे, की आहार कसा असतो, काय असतो. आपण विरुद्ध आहार सांगितलेला आहे. विरुद्ध विरुद्ध आहारबद्दल सांगितलं की बा व्यवस्थित जर का आहार केला तर शरीराचे भरण पोषण होते, आपल्याला मजबूत मजबूती भेटते, हे सर्व आपण लिहू शकतो. निद्रा काय, मानवादी प्राण्यांचे ना मानवादी प्राण्यांचे सुख दुःख पोषण म्हणजे पुष्टी, कृशत्व, बल, अबल, शक्ती, अशक्ती, अशक्तता, अशक्तता, पौरुषत्व, नपुंसकत्व, नपुंसकत्व, ज्ञान, अज्ञान, जीवन व मरण हे काय निद्रेच्याच अधीन आहे. म्हण म्हणजे या सर्व बाबी कशावर अवलंबून आहे? निद्रेवर अवलंबून आहे. अकाली निद्रा, अवेळी झोप घेणे, अतिप्रमाणात झोप घेणे किंवा अत्यल्प निद्रा घेणे किंवा मुळीच निद्रा न घेणे, या त्यामुळे काय होते, सुख सुख आरोग्याची आयुष्याची हानी होते. अर्थात अनिद्रा, अतिनिद्रा आणि अल्पनिद्रा हे तीनही काळ रात्रीला आमंत्रण देते, म्हणजे मरणाच्या दारी आपल्याला घेऊन जाते. ठीक आहे, असे सांगितलेले आहेत. नंतर ते अब्रह्मचर्य, चरिक सहित चरक संहिता, सुश्रुत संहिता व अष्टांग संग्रह या तिन्ही ग्रंथात त्रयस्तंभात आहार, निद्रा, स्वप्न व ब्रह्म ब्रह्मचर्य ब्रह्मचर्य बद्दल वर्णन आलेले, परंतु फक्त अष्टांग हृदयात कशाचे आलेले वाग्भटांनी ब्रह्मचर्य उपस्तंभ शब्द प्रयोग न करता अब्रह्मचर्य शब्दाचा प्रयोग केलेला आहे. हे लक्षात घ्यायचं, हे इम्पॉर्टंट टॉपिक पॉईंट आहे. नंतर त्याचे कारण पुढीलप्रमाणे असावे. अब्रह्मचर्य शब्दाचा अर्थ अष्टांग हृदयकारांनी स्त्रीनाम सेवा असा अरुण दत्ताच्या सर्वांग सुंदर टीकेत दिलेला आहे. अर्थात स्त्रियांची सेवा करावी, त्यांना नित्य आनंदी ठेवावे असा शब्दार्थ केलेला आहे. अपत्यप्राप्तीनंतरच नारी ही पूर्ण स्त्री बनते व व त्यासाठी अब्रह्मचर्याची आवश्यकता असते. मन शांत मन शरीर स्थिती पाहून व व्यवहाराचे म्हणजेच मैथुनाचे सेवन करावे असे अष्टांग संग्रहकारकांनी सांगितलेले आहेत. ठीक आहे, हे झालं आपले त्रयोस्तंभ. तर आपण त्रयोस्तंभ आपण तीन गोष्टी बघितल्या. आपण सविष अन्न परीक्षा, आपण बघितलं विरुद्ध आहार आणि आपण बघितलं त्रयोस्तंभ. हे कशात बघितलं आपण? अन्नरक्षा अध्यायामध्ये. नंतर नंतर आपण जे द्र अन्नस्वरूप विज्ञानी अध्याय, अन्नस्वरूप विज्ञानी अध्याय यामध्ये कृतान्न वर्ग, पक्वान्न वर्ग किंवा यवागू याचे आपण प्रकार बघितले. ठीक आहे, तर सिम सिम्पल आहे. तर आता सहावा सातवा अध्याय आपला संपला. तर आता अध्याय एकदा परत एकदा रिपीट करू आपण, परत एकदा रिपीट करू. काय अध्याय पहिला कोणता आहे? पहिला आयुष्कामी अध्याय, दुसरा काय आयुष्कामी, दुसरा येते दिनचर्या, तिसरा येते ऋतुचर्या, चौथा येते रोगानुत्पादनी अध्याय, पाचवा काय येते? पाचवा येते द्रवद्रव्य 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 अध्याय, सहावा येते आपला अन्न अन्नस्वरूप विज्ञान, अन्न स्वरूप विज्ञानीय, अन्न स्वरूप विज्ञानीय. हे काय ते द्रवद्रव्य विज्ञानीय, हे ते द्रव्यद्रव्य विज्ञानीय अध्याय. आणि सातवा काय ते अन्नरक्षा अध्याय, अन्नरक्षा, अन्नरक्षा अध्याय, अन्नरक्षा अध्याय. ठीक आहे, इथपर्यंत झालं. आता सम समोर आपण आठवा नववा, कारण की अध्याय कसं तुम्हाला नाही का जर का विचारलं त्यांना आपल्याला आपला आपल्याला असा एस सी क्यू येतो पण की बा वात कला कली अध्याय एक्सप्लेन करा, वात कला कली अध्याय एक्सप्लेन करा, आपल्याला माहीतच नसते, आठवतच नाही, आपण वाचलेलं राहते पण त्याचा अध्यायाचं नावच नाही माहीत. आपण सर्व टॉपिक बघतो, सर्व बघतो, काही बघतो आणि नंतर शेवटी येतं की अरे बा वात कला कली अध्याय काय येते. आणि जर का आपल्याला म्हटलं किंवा उपक्रमवाला उपक्रम ज्याच्यात येतात तो चॅप्टर तो अध्याय, तर आपल्याला लगेच आठवते अरे वा आपण तो उपक्रम वाचले होते, आपण वाताचे उपक्रम पित्ताचे उपक्रम हे तर माहिती आहे. पण आपल्याला काय वात कला कली अध्याय एक्सप्लेन करा म्हटलं तर आपण पागल होऊन जातो की बा अरे यार ह्याच्यात काय लिहू, ह्याच्यात काय लिहू, तर प्रश्न घुमवू शकतात. म्हणून आपल्याला अध्यायाचे नावं माहीत पाहिजेत. ठीक आहे, की कोणत्या ह्याच्यातून काय क्वेश्चन आला. ठीक आहे, आणि त्याच्याबद्दल अन आणि आपल्याला त्या अध्यायाबद्दल माहिती असली की आपण त्याचा फा वापर आपण याच्यात करू शकतो, आन्सर लिहिताना करू शकतो. हे मी तुम्हाला जेव्हा आन्सर रायटिंग सांगेल, जेव्हा मी तुम्हाला मॉडेल पेपर लिहून सांगेल की जेव्हा आपलं सर्व सिलेबस कंप्लीट झाला तेव्हा मी जे आपले प्रिव्हियस इयरचे तिन्ही पेपर येतात ते तिन्ही पेपर मी सॉल्व करून दाखवील, त्याचे आन्सर आपण काढू किंवा कसं लिहायला पाहिजेत, आपण मॉ पेपर कसा अटेम्प्ट करायला पाहिजेत, कसा लिहायला पाहिजेत, प्रेझेंटेशन कसं असायला पाहिजेत पेपराचं, ते सर्व आपण एक्सप्लेन करू. ठीक आहे, तर आता आपण next lecture next next topic बघू आपण, आठवा नववा अध्याय आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बसू. ठीक आहे, चालते.